Shri Swami samarthan, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. Shri Swami samarthan. मैत्रिणींनो, हे दहा किडे देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. जर हे दहा किडे तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे दहा प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपासच्या परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळतं, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी व शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचे भाग्य उजळणार आहे. ते किडे तेव्हाच त्याच ठिकाणी व त्याच वेळी त्या घराच्या भोवती फिरत असतात. त्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य आता जागं होणार आहे. हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणता जीवजंतू तर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुड देव आहेत. देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहेत आणि महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खासही आहेत. प्रत्येक व्यक्तीला जीवजंतूंची ओळख झालीच पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारूही नका. त्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडतही नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावाही लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्य होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो काही वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणत्या आहेत ते दहा जीवजंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami samarthan हर हर महादेव लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा पाहिली असेल, बघितलीही असेल. चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल, तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल त्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचे भाग्य चमकते, त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घरात घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारून घरावर सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तेथे लक्ष्मीचा वास असतो असंही मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक इतर प्राण्यांचेही नस नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणूंना खात असते. साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास साहजिकच तेथे स्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्रीची धुनकी विषारीही असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारकही असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीसोबत फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरात लवकर खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळेल, त्याला अनपेक्षित पैसेही मिळतील आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्याने या घरातील संकटही टळते, अनेक संकटेही संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे या घरातील सर्व बाधाही निघून जाते. ही चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्याच वेळी सूचनाही देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्याच असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या लवकरात लवकर संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास किंवा नजरेस पडली त्याच वेळेपासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीला जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळांपासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणं खूप शुभ संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवनही बदलते. परिवारामध्ये खुशालीचे वातावरण निर्माण होते. घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्री आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यासाठी कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते. घरामध्ये पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात. आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये देखील खूप बरकत होते. दोन उंदीर यावेळी वेळोवेळी घरामध्ये येतात त्यावेळेस घरामध्ये दरिद्र्य आणि अपयशाचे संकेत येऊन घेत असतात. ज्यावेळी घरावेळी उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो.
जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका. उंदीर हे भगवान गणेशाचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. पण खूप भाग्यवान मूषक नावाचा राक्षस होतो, ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास प्रवेशसुद्धा करून देऊ नये. जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्ती आज सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत राहतात. तीन, मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळेस मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचे पोळ ज्या घराच्या एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असले तरी सुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या झाडामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधमाशीचे पोळ घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेले घर देखील आपल्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसांच्या घरामध्ये छोटे छोटे भाग जातात आणि मधांच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात. आणि जर लहान घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील होऊ लागतो. मधमाशी खूप हानी पोहोचू शकतात. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचे पोळ असेल किंवा घरामध्ये जर लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचाही प्रयत्न करा. त्यामुळे ज्या घरामध्ये मधमाशीचे पोळी असते त्या घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतं. चार फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात. हे शुभ संकेतही देव देत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येत असतात, त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे तर जर येत असतील तर त्यावेळी तुमचं जीवन सुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यांना सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये वादविवाद व शांतता होत अस होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरत असेल तर तो फार खूप शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचे वर्षा होत असतो.
असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्यांना हटवून लावू नका. त्यामुळे नंबर पाच, विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्या वेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्र्याचे ते संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट किंवा पीडा देत असतो. विंचू ज्या वेळेस घरामध्ये येतो त्यावेळी घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात व घरामध्येच बाहेर काढा, कारण हे प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दोन विंचू दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दरिद्राचे संकेत आहे. त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. सहा, पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरांमध्ये पालीला घरामधून हल हलवलं जात नाही, सॉरी हकलवलं जातं किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख व अशांतीचे आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते. पाल घरामध्ये सर्व झुरळे कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते. आणि एका पाठोपाठ जर दोन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरात लवकर तुमच्या घरामध्ये होणार आहे असाही शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्येच सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील या घरांमध्ये बरकत येणार आहे. नक्कीच यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार असा संकेत आहे. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. पाल दोन पाली दिसल्या की त्यांची शेपटी काटलेली दिसली असं जर दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. आता लक्ष्मीची शेपूट तुटलेली पाल हे तिचं स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे ही पाप आहे. पालीला मारण्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. सात, मुंगी. जर मुंगी तुमच्या घरात मध्ये येत असेल तर हे शुभ संकेत घेऊन येत आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचे भाग्य खूप लवकर चमकणार आहे असेही समजलं जातं. दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख समृद्धी व शांतीही येणार आहे असंही समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो.
त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार, लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार. हे सर्व ते प्रॉब्लेममुळे असे प्रॉब्लेम तुम्हाला चिंता सतवत असतील तर असे प्रॉब्लेम संपणार आहेत असेही समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे, दक्षिण दिशेकडून त्यांना जर मुंग्या निघत असतील तर दक्षिण दिशा ही सुद्धा शुभ संकेत मान समजला जातो. या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे, तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हालाही मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गूळ टाकून खायला द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचाही मानला जातो. कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत अमूलाग अमूलाग्र बदल होत दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. आठ भुंगा. वसंत ऋतूमध्ये आगमन होताना भुंगे आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर गिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातील जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर मुंग्यांचे भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्यांचा येण्याने सोबतच एक चांगली बातमी आनंदाची येणार आहे आणि वाद भुंगा येणे हा शुभ संकेत आहे. नऊ नंबर म्हणजे कासव. भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे. यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी आपण घरामध्ये अस घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. त्यामुळे कासव घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये प्रवेश करत असतात, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. कारण श्रीहरी विष्णू असतात तेथेच माता लक्ष्मी ही नक्कीच असते. त्यावेळी ज्या घरा त्या घरामध्ये भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप असलेले कासव घरामध्ये येणे हे एक खूप शुभ मानले जाते आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख समृद्धी शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या घरामध्ये कासव आले तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्यांचे कासव असेल तर त्याचे कप्प्यांमध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा एका पानावर लिहून ठेवा शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव येईल, प्राप्तही होईल. का दहावा कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य व अशांती निर्माण होते.
घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्यामुळे घराची प्रगतीही थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कुटुतन उत्पन्न होते, घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत असतं. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात. कोळ्याचे जाळे प्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीचे समस्या निर्माण होतात. या माहिती माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami samarthan. हर हर महादेव.